पारदर्शकता आणि लोकाभिमुखता सह जनतेच्या कामांना सर्वाधिक प्राथमिकता, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवणार महसूल सप्ताह. महसूल सप्ताहाचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते होणार उद्घाटन. सर्वसामान्यांची महसूल विभागाशी निगडीत असलेली कामं तत्परतेनं मार्गी लागावी, महसूल विभाग अधिक लोकाभिमुख व्हावा, शासकीय कामकाजातील पारदर्शकता आणि निर्णय तत्परता प्रत्येकाला प्रत्ययास यावी यासाठी महसूल विभागातर्फे विविध उपक्रम राबवले जात आहेत. महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली या विविध उपक्रमासह महसूल दिन व महसूल सप्ताहानिमित्त जिल्ह्यातील प्रत्येक गाव पातळीवर नागरिकांच्या महसूल विभागाशी असलेल्या शंकांचं समाधान करू असं जिल्हाधिकारी डॉक्टर विपीन इटनकर यांनी सांगितलं. दिनांक एक ते सात ऑगस्ट या कालावधीत शासनातर्फे लोकाभिमुख पद्धतीनं साजरा होणाऱ्या महसूल सप्ताहाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी माहिती दिली. बाईट कॅमेरामॅन सचिन सह सनी भोंगाडे, Shankhnaad news, Nagpur.
C M सरांनी, आर एम सरांनी महसूल सप्ताह म्हणून आपण आपण साजरा करणार आहे. त्या अनुषंगाने दिनांक एकोणतीस जुलैला याचा आपल्याला पुढच्या सात दिवसामध्ये दिनांक एक ते दिनांक सात पर्यंत आपल्याला महसूल सप्ताह आपण साजरा करणार आहे. एक तारखेला उद्या आपल्या राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे सर यांच्या उपस्थितीमध्ये आपण नागपूर जिल्ह्यामध्ये आपण उद्घाटन करणार आहे. महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांनी मग कलेक्टर ऑफिस, विभागीय आयुक्त कार्यालय, I G R office, त्याच्यानंतर आमचं मोजणी डिपार्टमेंट, त्यांनी पण चांगलं काम केलं. त्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांचा आम्ही सत्कार आम्ही करणार आहे. जे रिटायर्ड लोक झालेले आहेत त्यांचं काय मनोगत आहे, त्यांना काय अडचणी येतात त्याचंही आम्ही ते ऐकून घेणार आहे. हे सगळं पूर्ण महाराष्ट्रभर एकाच वेळेस हे होईल. त्यानंतर दोन तारखेला जे आपण म्हणतो की नागपूरमध्ये आपण जे घरकुलांसाठी जे पट्टे वाटपाचा कार्यक्रम आपण करतो त्याला मोठ्या प्रमाणामध्ये करायचा आणि जे अतिक्रमण करून जे दोन हजार अकराच्या आधीपासून जे जे अतिक्रमण करून राहत आहे लोकांना त्यांना पट्टे, जो शासन निर्णय आपले यू डी आणि आर डी डीचे जे जी आर आहे त्याच्या अनुसार त्यांना पट्टे वाटपाचा पण कार्यक्रम आपण दोन तारखेला पूर्ण जिल्हाभर आपण राबवणार आहोत. तीन तारखेला पांदन रस्ते त्यांची मोजणी करून त्यांना मोकळं करून आणि त्यांच्या दोन्ही बाजूला वृक्ष लागवडाचा आपल्याला कार्यक्रम ते घ्यायचा आहे, तेही मोठ्या प्रमाणामध्ये आपण घेणार आहे. चार तारखेला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळनीय आपण ते घेणार आहे. त्यानंतर सहा तारखेला जे जे शासकीय जमिनीवर इलिगल अतिक्रमण करून राहत आहे अशा जागेचं जे आयडेंटिफाय करून त्याला मार्क करून आणि त्याला त्याचं अतिक्रमण नियमानुसार काढण्याची कार्यवाही त्याच्यामध्ये आपल्याला सहा तारखेला करायचं आहे. एम सँड म्हणजे जे आर्टिफिशियल सँड आपण स्टोनला क्रश करून बनवतो त्याची पॉलिसी शासनाने आणि महसूल विभागाने बनवली आहे. त्याचे अर्ज घेणे, त्याची कार्यशाळा घेणे, त्याचा आपण सात तारखेला कार्यक्रम घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आमची तयारी पण पूर्ण प्रकारे झाली आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.